तर नमस्कार सर्वांना. 2 दिवसात आहे Rakshabandhan आणि मी काही गावाकडे जाणार नाहीये, त्यामुळं मी मार्केटमध्ये गेली होती आणि हे बघा, मी सुंदर अशा राख्या माझ्या भावंडांसाठी आणि श्राऊच्या पण मी खरेदी केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर स्वीटमध्ये मी आणलेले आहे हल्दीरामची सोनपापडी. तर आत्ता थोड्याच वेळाने ट्रॅव्हल्सचा टाईम होणार आहे आणि लवकरात लवकर हे सर्व काही पॅकिंग करायचं आहे आणि हे सर्व काही आपल्याला ट्रॅव्हल्सनी पाठवायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता मी पार्सल पॅक करायला घेतलेलं आहे आणि पार्सल आपल्याला व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि त्याच्यावरती ॲड्रेस वगैरे पण आता मी लिहिलेला आहे. आणि ते सर्व पॅक झालं का आता मी हे पार्सल नाही का ट्रॅव्हल्स पॉईंटवरती घेऊन जातोय.
तर आता पार्सल रेडी झालेलं आहे आणि आता मस्तपैकी नाही काय ट्रॅव्हल्स पॉईंटवर आपल्या ओळखीचेच ट्रॅव्हल्सवाले आहेत, त्यांना आता मस्तपैकी देऊन येतो आता मित्रांनो. तर चला मग.
तर हे बघा, मस्तपैकी गाडीवरती बसलो आता आणि गाडी आता घेऊन आता निघालो आपण. पार्सल वगैरे पॅक केलं आहे पूर्ण आणि ट्रॅव्हल्स पॉईंटवर गेल्यानंतर आता गाडीची वेट करायची आपल्याला. वेट आल्यानंतर आपण ते पार्सल आपण देणार आहोत. आता बघा, याच ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. गाडी थोड्याच वेळात येणार आहे आणि पार्सल मस्तपैकी देऊन आता मी घरी जातो मित्रांनो.